नमस्कार मंडळी, लाखात एक आमचा दादा मालिकेत सूर्यादादाच्या लाडक्या बहिणीच्या लग्नाची तयारी जोरदार सुरू आहे. घरात तेजूच्या संगीत सोहळ्याची तयारी सुरू आहे. या संगीत सोहळ्यात तुळजा आणि सूर्याचं रोमॅन्टिक परफॉर्मन्स तुमचं लक्ष वेधून घेतं, तर बहिणीचे परफॉर्मन्स तुमच्या डोळ्यात नक्कीच अश्रू आणतील. हे सगळं होत असताना पोलीस पिट्याला शोधण्यासाठी सूर्याच्या घरी पोचतात, पण जालिंदर त्याला तिथून निघून जाण्यास सांगतो. तेजू उद्या लग्न करून घरातून निघून जाणार या विचाराने सूर्या भावूक होतो. दरम्यान जालिंदरला बातमी मिळते की पिट्याचा फोटो वर्तमानपत्रात छापून आला आहे. शत्रू गावात येणारी सगळी वर्तमानपत्र जाळून टाकतो, मात्र सूर्याच्या घरी एक वर्तमानपत्र पोचतं ज्यात पिट्याचा फोटो आहे. सूर्या आपल्या बहिणीकरता एक सुंदरसं गाणं गातो, ज्यामुळे सगळेच भावूक होतात. जालिंदर समीरला लग्नाच्या दिवशी पळून जाण्यास सांगतो, तर शत्रू गुरुजींचा अपघात घडवून आणतो आणि दुसऱ्या गुरुजींना मॅनेज करतो. समीर सूर्याला सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असताना शत्रू त्याला थांबवतो. नवी नवरी तेजश्री मंडपात आली आहे, पण वराचा कुठेही पत्ता नाही. इकडे गुरुजीही म्हणतात की आजचा दिवस तेजूच्या लग्नासाठी शुभ आहे, नाहीतर तिचं लग्न पुढे होणार नाही. सूर्याला याचा फार मोठा धक्का बसतो. अखेर जालिंदर एक आदेश देतो जो ऐकून सर्वच थक्क होतात. सूर्यदादा जालिंदरच्या जाळ्यात फसेल, तेजूचं लग्न शुभमुहूर्तावर होईल का, हे पाहणं मालिकेत रंजक ठरणार आहे.